नमस्ते मॅडम.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रेखा दत्तू हिप्परकर.
ओके, गाव तुमचं?
सांगली.
सांगली. तुमचं वय किती आहे?
वय 35.
ओके, तुम्ही समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून अँटॉक्स डी व अँटॉक्स टी हे दोन प्रोडक्ट घेतले होते. कशासाठी घेतले होते?
मला गेले 1.5 वर्ष झालं शुगर आहे. शुगरसाठी मी 3 महिने झाले प्रोडक्ट वापरत आहे.
ओके, 1.5 वर्षापासून शुगर आहे. या 1.5 वर्षामध्ये तुम्ही गोळ्या वगैरे चालू ठेवल्या होत्या का?
नाही, इंजेक्शन होतं.
ओके, इन्शुलिन चालू होतं तुम्हाला. साधारण किती इन्शुलिन होतं?
सकाळी 24 युनिट, संध्याकाळी 22 युनिट.
ओके, हा रिपोर्ट तुमचाच आहे ना?
हो.
ओके, याच्यामध्ये दाखवलेलं आहे सकाळी 26 युनिट आहे आणि संध्याकाळी 22 युनिट आहे. हे डेली घ्यायचं होतं. ओके, आता तुम्ही आज कोल्हापूरमध्ये कशासाठी आला होता?
दवाखान्यात दाखवण्यासाठी आलते.
ओके, काय झालं मग आज?
ते डॉक्टरांनी इन्शुलिन बंद करून आता मला गोळ्या सुरू केल्यात.
ओके, का त्याचं कारण काय? शुगर कमी आलेली आहे?
हां, शुगर कमी झाली आहे, म्हणजे कंट्रोलमध्ये sugar.
Very good, very good. म्हणजे समर्थ सोशल फाउंडेशनच्या ह्या अभियानाविषयी तुम्ही पॉझिटिव्ह आहात.
हां.
आणि तुम्ही